एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रात्रीचे साडेदहा वाजलेत आणि एक बी एस टीची बस दिसेल त्या माणसांना, दिसेल त्या वाहनांना चिरडत अगदी वेगाने मुंबईतील कुर्ला येथे रस्त्यावर धावत आहे. या बसने अनेकांना उडवलं, अनेक गाड्यांचा अपघात केला आणि ही बस मात्र थांबत नव्हती. जवळजवळ दोनशे मीटरपर्यंत ही अत्यंत भरधाव वेगाने धावत होती आणि अक्षरशः गाड्यांचा, रिक्षांचा, स्कूटरचा, माणसांचा चिराडा या बसने केला. तर चला आज पाहूया काय आहे नेमकी काल रात्री घडलेली स्टोरी. ठिकाण आहे मुंबईतील कुर्ला एस टी स्टँड, जे कुर्ला रेल्वे स्टेशनच्या पश्चिमेला त्या ठिकाणी बसस्टँड आहे. तिथून विविध भागात बस निघतात. बस नंबर तीनशे बत्तीस अशीच काल रात्री दहा वाजता, साधारण सव्वा दहा वाजता कुर्ला बस स्टँडवरून निघाली अंधेरीला जाण्यासाठी. थोडा पुढे गेल्यानंतर त्या बसचा एका रिक्षावाल्याला किरकोळ धक्का बसला आणि त्यामुळं तो घाबरून जाऊन त्या ड्रायव्हरनं ती बस अतिशय सुसाट वेगाने म्हणजे पुढे नेण्याचा प्रयत्न केला. ती बस नंतर एल बी शास्त्री म्हणजे लालबहादूर शास्त्री मार्गावरती आली आणि तिचा वेग वाढल्यानंतर त्या ड्रायव्हरनी त्या बसला कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो कंट्रोल होत नव्हती आणि चुकून त्यांनी ब्रेकवरती पाय न दाबता ॲक्सिलेटरवर पाय दाबला आणि पुन्हा बस ती सुसाट वेगाने धावत निघाली. ड्रायव्हरला कळत नव्हतं नेमकं काय करायचं. नंतर ती बस लोकांना चिरडत त्या ठिकाणी जे आंबेडकर नगर आहे त्याच्या गेटमध्ये जाऊन त्या कठड्याला ती धडकली आणि लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला. कारण या आंबेडकरच्या ज्या गेट आहे पुढे सिमेंटचा कठडा, त्याला ती धडकली नसती. आपण पाहतात या गेटचा कठडा त्यांनी तोडून टाकलेला आहे आणि त्यामुळं ती बस थांबली, नाहीतर त्या बसने अनेकांचे म्हणजे शेकड्याने बळी त्या ठिकाणी गेले असते. आता प्रश्न पडतो, हा ड्रायव्हर दारू पिलेला होता कोणी म्हणतं, कोणी म्हणतं ब्रेक फेल झालेला आहे, परंतु त्या ठिकाणी पब्लिकने त्या ड्रायव्हरला पकडलं, चांगला चोप दिला आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्या ड्रायव्हरचं नाव आहे मोरे म्हणून आहे, संजय मोरे. हा संजय मोरे कोरोना काळात त्या ठिकाणी बी एस टीमध्ये भरती झाला, कॉन्टॅक्ट म्हणजे कॉन्टॅक्ट ड्रायव्हर म्हणून. आपण पाहतात ज्या ज्या कार त्याने ठोकलेल्या आहेत त्या ठिकाणी त्यांचा पहा काय हाल झालेले आहेत.
त्यानंतर तो छोट्या बस चालवत होता, परंतु एक डिसेंबरला त्याला या इलेक्ट्रॉनिकच्या बस आहेत मोठ्या, त्या चालवण्यासाठी ट्रेनिंग देण्यात आली आणि काल ती बस त्याच्या ताब्यात देण्यात आली कुर्ल्यावरून अंधेरीसाठी. आणि हे कांड त्यांनी घडवलं. अक्षरशः अनेक महिला असतील, मुलं असतील, त्यांना चिरडत ही बस निघाली. या गाड्या पाहतात आपण काय हाल त्या गाड्यांचे झालेले आहेत. ब्रेक दाबण्याच्या ऐवजी त्या ड्रायव्हरने ॲक्सिलेटर दाबला आणि ही घटना घडली. आता ज्या कंपन्यांनी ही बस दिलेली आहे त्यांचं म्हणणं की या गाड्यांचे ब्रेक जर फेल झाले तर त्या गाड्या आपोआप बंद पडतात, परंतु याने ॲक्सिलेटर दाबल्यामुळं हा अपघात घडला. संजय मोरेला पोलिसांनी अटक केलेली आहे. सात जणांचा मृत्यू झालेला आहे आणि अनेक जण आता मृत्यूशी भांड झगडत आहेत. जवळजवळ एकोणपन्नास जणांचा या ठिकाणी या अपघातामध्ये त्यांना मार लागलेला आहे. Doctor Bhabha hospital, Sion hospital आणि काही प्रायव्हेट ठिकाणी या रुग्णांना ठेवण्यात आलेलं आहे. सात जणांचा बळी गेलेला आहे. मागे देखील पारनेर एस टी स्टँडमध्ये अशाच प्रकारे एका ड्रायव्हरने त्या बसला एस टी स्टँडमध्ये घुसवलं होतं आणि जीवितहानी तेव्हा देखील टळली. पुण्यामध्ये आपण पाहिलं एका ड्रायव्हरने कशा प्रकारे पी एम टीची बस नेऊन अनेकांचा बळी घेतला होता. तरी अधूनमधून असे अपघात घडत घडत असतात आणि या ड्रायव्हरच्या चुकांमुळे असे अपघात घडतात. आणि आपण पाहतात हा कुर्ल्याचा जो काल अपघात झाला अतिशय भयानक होता. जर ही एस बस त्या आंबेडकर नगरच्या गेटला त्या धडकली नसती तर अजून कितीतरी बळी या ठिकाणी गेले असते. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांना प्रत्येकी पाच लाख रुपये देण्याची घोषणा केलेली आहे. आणि अशा प्रकारे हा भयानक प्रसंग काल मुंबईकरांवर ओढावला होता. सी सी टी व्ही कॅमेऱ्यात या बसचे आपण पाहतात काही फोटो लोड झालेले आहेत. ड्रायव्हरला आज न्यायालयात नेऊन त्याला कोठडी भेटलेली आहे. परंतु अशा प्रकारे जे हलगर्जीपणा हे ड्रायव्हर करतात त्यामुळे नाहक जनतेचे बळी जातात. आणि हा आपण कुर्ल्याचा प्रसंग पाहिला. धन्यवाद. नवमहाराष्ट्रासाठी Arun Andhale patil, Mumbai.